आंदोलन म्हणजे शिवसेनेची नौटंकीच आहे, असे खडे बोल माजी आमदार दिलीप वाघ यांनी सुनावले. रस्त्यावर आंदोलन करून जनतेला वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे. सत्तेमध्ये सहभागी असताना हेच आंदोलन करतायत हे चुकीचे आहे. आंदोलनापेक्षा आता नागपूर येथे पावसाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात आमदारांनी हा प्रश्न मांडावा. आमदार अधिवेशनात आणि कार्यकर्ते सत्तेत तेच असताना त्यांच्याच विरोधात आंदोलन म्हणजे शिवसेनेची नौटंकी होय. ज्या कारणासाठी हे आंदोलन सुरू आहे खऱ्या अर्थाने ते शेतकरी हे माझ्याकडे आले आहे. असे आंदोलन रस्त्याकडून पाचोरा परतत असताना त्यांच्या गाडीला ही आंदोलनामुळे थांबावं लागलं. त्यावेळी NEWSZEPINDIAशी बोलताना सांगितले.
विषय हा मंत्री महोदयांचा, आमदारांचा आहे. नागपूरला सध्या अधिवेशन चालू आहे. नामदार गिरीश महाजन तिथे आहेत, आपल्या तालुक्याचे आमदार तिथे आहेत. तिथे त्यांनी विधानसभेमध्ये आवाज उठावा, त्यांची मिटिंग घ्यावी, त्यांना भेटावं.
सरकार त्यांचे.
इथे सरकार सत्तेमध्ये दोघं, शिवसेना भारतीय जनता पार्टी दोघंही सत्तेत आहेत आणि इथे विनाकारण लोकांना वेठीस धरून काय अर्थ आहे? म्हणजे हा केवळ नाटकं नौटंकी याला असं म्हणायचं की हे शिवसैनिकांना काही कळत नाही की आपला आमदार तिथे मजा मारतोय, त्याचं लक्ष नाही आहे आणि लोकांच्या प्रश्नाकडे तर मुळीच लक्ष नाही आहे. आणि म्हणून हे जे काय आंदोलन चालू आहे हा सुद्धा पोरखेळ आहे आणि नौटंकी आहे. खरा आवाज उठवायचा असेल तर विधानसभेमध्ये आवाज उठावा. अधिवेशन चालू आहे, चांगली संधी आहे, आमदारांनी ते करायला पाहिजे.
आमदारांनी ते करायला पाहिजे.
इथे काय लोकांना अडवून आणि लोकांना वेठीस धरून काय उपयोग आहे?
बरोबर.
खरं आंदोलन यांनी जे काही नौटंकी चालवली आहे, मी याच्या आधी सुद्धा आपल्याशी बोललेलो आहे की हे सगळं नौटंकी आहे आणि शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, परंतु शेतकरी कुठे आहेत आंदोलनामध्ये? तिथे काही शहरातले काही कार्यकर्ते आलेले आहेत आणि काही कार्यकर्त्यांपेक्षा पोलीस जास्त आहेत बंदोबस्ताला, आणि म्हणून हे काही आंदोलन यशस्वी होत नाही असं दिसतंय. आणि म्हणून यांनी ताबडतोब थांबवा, लोकांना वेठीस धरू नये. आमदारांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये त्या ठिकाणी अधिवेशन चालू आहे नागपूरला, त्या ठिकाणी आवाज उठावा, नामदार गिरीश भाऊ महाजन यांची भेट घ्यावी, शिष्टमंडळ न्यावं आणि त्या ठिकाणी हा प्रश्न मार्गी लावावा समाधानाने. हे विनाकारण नौटंकी करून लोकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न करू नये. त्यांना मी आता सांगितलं की मी तुमच्याच याच्यात अटकलेलो आहे, मी येतोय घरी. ते म्हणजे शेतकरी म्हटलं अरे ते घरी आपण त्यांचा मार्गी लावू. 2-3 शेतकऱ्यांनी अडवलंय, त्याचा मार्गी लावू, त्याच्यातून मार्ग काढून निश्चितपणानं करू, ते काही विषय नाही आहे.
माजी आमदार दिलीप वाघ यांना पलटवार देत ते म्हणाले की येणाऱ्या निवडणुकीत समजेल की शिवसेनेची नौटंकी आहे की दहा टंकी. पाठपुरावा करूनही नामदार गिरीश महाजन याकडे दुर्लक्ष करीत आहेत असा आरोपही त्यांनी लावला. जनहिताच्या दृष्टीने उतावळी नदीचे पाणी बहुळा धरणात आले तर नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. माजी आमदार आर.ओ. पाटलांना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपण उमेदवार म्हणून उभे राहणार आहात यावर त्यांचे मत जाणले असता त्यांनी 100% खात्री देत सांगितले की येणाऱ्या काळात शिवसेनेचाच खासदार असेल हे स्पष्ट केले. भाजप शासन हे शेतकऱ्यांसाठी बेजबाबदार आहे.
सत्तेत असूनही आज आपल्या सत्तेविरुद्ध शिवसेना हा घटक पक्ष असताना आपल्याला आंदोलन करावं लागतंय, याबद्दल आपण काय?
असं आहे, शिवसेनेचं तत्व स्पष्ट आहे. जेव्हा जेव्हा लोकांवर अन्याय होतो त्यावेळेला त्यांना अन्याय दूर करणं हे शिवसेनेचं मूळ कर्तव्यच आहे आणि ती शिकवण वंदनीय बाळासाहेबांनी आम्हाला सगळ्यांना दिली आहे. आमचा जरी मुख्यमंत्री असला आणि लोकांचे प्रश्न सुटत नसले तर आम्ही त्यांच्या विरुद्ध सुद्धा आंदोलन करतो. त्याच्यामुळे हा शिवसेनेचा मूळ गुणधर्मच आहे, आंदोलन करणे आणि शेतकऱ्यांना, जनतेला न्याय मिळवून देणे.
आता माजी आमदारांनी असा आरोप केला की जनतेला हे वेठीस धरणं आहे बुवा, आता जनतेला वेठीस धरणं आहे बुवा हे आंदोलन म्हणजे.
हा हो अहो, आज इथे धरण आहे, त्यात पाणी येऊ शकतं, लोकांचा फायदा होऊ शकतो, सगळ्यांना प्यायचं पाणी मिळू शकतं. हे 4 वर्षात या आंधळ्या सरकारला आणि मंत्र्याला जर कळत नसेल,
नाही, आमदारांनी हा प्रश्न याच्यामध्ये मांडायला पाहिजे बुवा, नागपूरला जे अधिवेशन चालू आहे.
नाही नाही आमदारांनी आणि मी स्वतः त्यांना सगळ्यांना भेटलो, आमदार सातत्याने पाठपुरावा करतात. बरं, खूप काही काम नाही, 20% काम शिल्लक आहे आणि एवढं काम करायला सुद्धा यांचा बरं मतदारसंघ त्यांचा आहे, त्यांचा मतदारसंघ असून करत नाही, तेव्हा आमच्या मतदारसंघात काय करते ते, त्यामुळे विषयच देतो.
त्यांनी असाही आरोप केला की शिवसेनेची नौटंकी आहे बुवा.
9% आहे का 10% आहे, त्यांना इलेक्शनमध्ये दाखवा. आता काय टक्के दाखवता? अहो, कालच त्यांनी जी केली जळगावमध्ये ती 9% होती का 10% होती?
आमच्यामुळेच ते मंत्री झाले ते या मतदारसंघातून.
बरं का, ते हा विषय खोटा आहे. आणि इनिशियली सुरुवातीला शिवसेना सत्तेत आलीच नाही, त्यांनी राष्ट्रवादीने त्यांना पाठिंबा डिक्लेअर केला, त्याच्यानंतरही त्यांना लक्षात आलं की उद्या पाठिंबा काढून घेतील, खरा मित्र शिवसेनाच आहे, मग पुन्हा शिवसेनेकडे आले आणि त्यांनी विनंती करून ते केलंय. शिवसेनेला जायची जर हौस असती तर इलेक्शन नंतर लगेच गेले असते. त्याच्यामुळे जनहितासाठी, लोकांच्या कामं होण्यासाठी सरकार उभं राहावं अशा पद्धतीच्या त्यावेळेला निर्णय केला.
तात्यासाहेब, आज भावी खासदार म्हणून आपल्याकडे बघितला जात आहे. भविष्यात जर सेना भाजप युती झाली तर त्या होणाऱ्या संभाव्य अडचणी संदर्भात आपण काय सांगाल?
पहिला प्रश्न, सेना भाजप युती होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. आणि दुनिया काही झाली तरी मी शिवसेनेचा खासदार होणार आहे.